नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चकली. चला आता बघूया.
कुरकुरीत चकली करण्यासाठी इथे आपल्याला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही कोणतंही तांदळाचं पीठ वापरू शकता, फक्त तांदळाचं भात चिकट होतो ते तांदूळ वापरू नका. तर इथे 3 वाटी तांदूळ आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे डाळवं असते किंवा फुटाण्याची डाळ असते ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून त्याचे 1 वाटी पीठ तयार करून त्या पिठामध्ये तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायची. 3 वाटी तांदळाच्या पिठाला 1 वाटी डाळवचं पीठ वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा ओवा हातावर मस्त असं क्रश करून त्यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मिठाचा वापर करा. नंतर यामध्ये आपल्याला 1 चिमूट असं हिंग टाकायचं आहे. हिंगमुळे चकलीला टेस्ट खूप छान येते. तर इथे 1 चिमूट असं हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे तीळ टाकून घ्यायचे आणि आता आपल्याला यात मोहन टाकायचं आहे. तर इथे मी 3 चमचे तेल असं कडकडीत गरम करून त्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. तेल गरमच टाका, त्यामुळे चकली मस्त अशी कुरकुरीत होते. तर इथे तेल कडकडीत असं गरम केलेलं मी आता पिठात टाकून घेते आणि आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे की जे तेल टाकले सर्व पिठाला ते व्यवस्थित मिक्स होईल. तेल टाकल्यानंतर पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथं पीठ व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेते की जे सर्व साहित्य व्यवस्थित पिठाला लागेल. तर आता ह्यामध्ये आपल्याला पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी थोडे थोडे करून गरम पाणी वापरणार आहे आणि पीठ असं मस्त मऊसर असं मळून घेणार आहे. पीठ खूप घट्ट असं मळू नका, कारण तांदळाचं पीठ वापरल्यामुळं पीठ भिजल्यानंतर घट्ट होऊ शकतं, त्यामुळे चकली तयार करताना तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे मऊसर असं पीठ तयार करा आणि पीठ व्यवस्थित मऊसर मळल्यानंतर तर बघा थोडं थोडं पाणी करून इथं मी पीठ मळून घेणार आहे. पाणी गरम असल्यामुळे चमच्याने पीठ व्यवस्थित मिक्स करत जावे. नंतर ते थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी आता पीठ व्यवस्थित मळून घेतले. इथे मला पूर्ण पीठ मळण्यासाठी 3 वाटी पाणी लागलं आहे. आता हे 1 तासासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. बघा 1 तासाने पीठ मस्त असं मऊसर भिजले गेले. बघा पीठ खूप असं सैलसर झालं नाही किंवा खूप असं घट्ट पण नाही झालं, मस्त असं पीठ भिजले गेले. म्हणजे इथं पाण्याचं प्रमाण जे वापरले ते परफेक्ट आहे.
तर आता आपल्याला इथे चकल्या तयार करण्यासाठी पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. जेवढं आपल्याला एक टाइम चकल्या करायच्या आहेत तेवढं पीठ व्यवस्थित हाताने असं मिक्स करून किंवा मळून घ्यायचंय. म्हणजे चकली तयार करताना आपल्याला जड जाणार नाही किंवा चकली तयार करताना ते तुकडे पडणार नाही. प्रत्येक वेळेस सोऱ्यामध्ये पीठ टाकताना व्यवस्थित असं मळूनच पीठ टाकावे. तर बघा इथे पीठ व्यवस्थित मळल्या गेल्यामुळे चकलीचे तुकडे पडत नाही, मस्त असे काट आलेत. तर चला आता आपण सगळे व्यवस्थित असे चकल्या तयार करून घेऊ. बघा किती सुंदर अशा चकल्या तयार होतात. चला अशा प्रकार आणि चकल्या तयार करताना कधीही लक्षात ठेवायचं त्याचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक व्यवस्थित असं चिटकून घ्यायचंय, नाहीतर चकली तेलात सोडल्यानंतर त्याचे काट पसरू शकतात किंवा ती तेलामध्ये पसरू शकते. तर इथे बघा चकली तळण्यासाठी इथे मस्त असं कडकडीत तेल गरम झाले. तर आपल्याला मीडियम गॅसवर चकल्या मस्त असं तळून घ्यायच्या आहेत. चकली तळण्यासाठी खूप गडबड करू नये, नाहीतर काय होतात वरतून चकली तळल्या जाते, नंतर थोड्या वेळाने ती नरम पडते. त्यामुळे चकली तळताना व्यवस्थित शांततेने तळून घ्यावी म्हणजे ती संपेपर्यंत मस्त अशी कुरकुरीत राहते. तर बघा मस्त अशा चकल्या तयार झाल्यात. आणि तांदळाची चकली करताना कधी पण गरम पाण्याचाच वापर करा, कारण त्यामुळे चकली मस्त अशी कुरकुरीत होते आणि खूप अशा कडक होणार नाहीत. कारण जर थंड पाण्याचा वापर केला तर चकली तयार करताना तुटू शकते. तर इथं मी सर्व पिठाच्या मस्त अशा चकल्या तयार करून घेतल्यात. जेवढं मेजरमेंट घेतले त्यामध्ये 35 ते 40 चकल्या तयार होतात. तर बिना भाजण्याची मस्त असं कुरकुरीत चकली तयार होते. तर तुम्हाला ही चकली कशी वाटली कमेंट करून सांगा. प्लीज व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. Thank you.